नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातम्या राजकीय आखाड्यात. दुसऱ्या टप्प्यातील मतदान 26 एप्रिल रोजी पार पडले आहे. तिसऱ्या टप्प्यात लातूर लोकसभेसाठी दिनांक 7 मे रोजी मतदान होणार आहे. महाविकास आघाडी घटक पक्षाचे लोहा कंधार विधानसभेचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे लोकसभा निवडणुकीत म्हणावे तसे सक्रिय नसल्याने तर्कवितर्क लढवले जात होते. आज त्यांनी हिंदवी बाणाशी बोलताना म्हणाले की प्रताप पाटील चिखलीकर आणि माझी कधीच तडजोड होणार नसून नांदेडमध्ये ते पडणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. काय म्हणाले श्यामसुंदर ते पाहूया. नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातम्या राजकीय आखाड्यात. दुसऱ्या टप्प्यातील मतदान 26 एप्रिल रोजी पार पडले आहे. तिसऱ्या टप्प्यात लातूर लोकसभेसाठी दिनांक 7 मे रोजी मतदान होणार आहे. महाविकास आघाडी घटक पक्षाचे लोहा कंधार विधानसभेचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे लोकसभा निवडणुकीत म्हणावे तसे सक्रिय नसल्याने तर्कवितर्क लढवले जात होते. आज त्यांनी हिंदवी बाणाशी बोलताना म्हणाले की प्रताप पाटील चिखलीकर आणि माझी कधीच तडजोड होणार नसून नांदेडमध्ये ते पडणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. काय म्हणाले श्यामसुंदर ते पाहूया.
साहेब नमस्कार. लोकसभा निवडणुका चालू आहेत. नांदेडचं मतदान झालेलं आहे, लातूरचं मतदान हे 7 तारखेला आहे. मतदारांचा कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे?
आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, सध्या लोक जरा जे लेफ्ट विंगचे विचारधारा आहे त्याच्या मागे लोक जात आहेत. लेफ्ट विंग म्हणजे जे डावी विचारसरणी आहे, जे गरीब लोकांकरता, ज्याला कोणी आवाज नाही. आणि राजकारण हे समाजातल्या सगळ्या लोकांना घेऊन चालायचं असतं. राजकारण एका विशिष्ट धर्माचं किंवा जातीचं असं हे टिकू शकत नाही.
नांदेडला मतदान झालेलं आहे. त्या ठिकाणचा निकाल कसा लागेल असं तुम्हाला वाटतं?
आता निकाल तर मी आता निकाल काय भविष्यवेत्ता नाही, पण कठीण आहे.
ज्या पद्धतीने लोहा कृषी उत्पन्न बाजार समिती आणि कंधारच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही एक आक्रमक चेहरा वाटत होता.
हो, आता
परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी हा आक्रमक चेहरा थंडवल्यासारखा वाटतो.
अजिबात आक्रमकच आहे. आमची धारणा तीच आहे. आमची विचारधारा एका पक्षामध्ये लेफ्टिस्टच आहोत. अभ्यास केलेला आहे. पाचवी सहावी पासून ती विचारधारा आम्ही डेव्हलप केलेली आहे. I am always with the left wing people. उपेक्षित, शोषित, दलित, दलित ज्याला आवाज नाही, त्याचे कोण नाही त्याचे आम्ही.
नाही, लातूरच्या निवडणुकीमध्ये आशाताई शिंदे वगळता बाकी इतर तुमचे शेका पक्षाचे कार्यकर्ते, नाही नाही, शेका पक्षाचे कार्यकर्ते आणि तुम्ही प्रचार यंत्रणेमध्ये दिसत.
लातूर आता तुम्ही नवरा बायको नाही नाही नाही, मान्य आहे, मान्य आहे. आशा शिंदे ज्या ते स्टेजवर जाऊन बोलली म्हणजे ते एक एकच झालं ना.
हो, पण एक स्थानिक निवडणुकीमध्ये दोघं पण आक्रमक होतात.
हो,
ज्या पद्धतीने भाषणे देत होतात त्या पद्धतीनं
आता बघा ना, असेंब्लीच्या वेळेस बघा भाषण कसे देत होते.
नाही, तुम्ही प्रत्यक्ष प्रचार यंत्रणेमध्ये काही उतरणार? लोकांना उत्सुकता आहे की आमदार श्यामसुंदर शिंदे हे प्रचार यंत्रणेमध्ये.
हो, अमित देशमुखला भेटून आलो मी. जे काय करायचं ते बरोबर करू.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये अशी चर्चा होती की
सौ आशाताई शिंदे ह्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत असं म्हणून त्यांची
नाही, काँग्रेसमध्ये पक्षात प्रवेश करायचा नव्हता, लेफ्ट आम्हाला उभा टाकायचं होतं शेका पक्षाकडूनच, पण ते काही जमलं नाही.
नाही, अशी एक माहोल बनवल्या गेले की लोकसभा निवडणूक लागण्याच्या अगोदर आशाताई ह्या लोकसभेच्या उमेदवार असतील आणि काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याचंही जवळपास निश्चित झालं होतं.
काँग्रेस पक्षात आम्ही प्रवेश घेणारच नाही. त्याचं कारण असं, अशोक चव्हाणच्या काळातच आम्ही जेव्हा तिथून निघालो, आता आमचा पक्ष शेका पक्षाचा.
लोकसभा निवडणुकीमध्ये लढवण्याचं पूर्ण तयारी झाली होती, अचानक माघार
माघार बिघार नाही, असं माघार माघार वगैरे नाही.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि मतदारसंघामध्ये असे फलकही लावण्यात होते की असं आशाताई शिंदे भावी खासदार.
नाही नाही, ते असं काय घडायचा प्रश्नच नाही.
अचानक असं काय घडलं की ते
तर बहीण भाऊ जास्त कशाला?
पण लोकांमध्ये असा मॅसेज गेलेला आहे की बहीण भावाची शेवटी तडजोड झाली.
अजिबात तडजोड नाही. प्रताप चिखलीकरची माझी तडजोड कधी होऊ शकेल का? तडजोडीचं राजकारण आयुष्यात कधी केलं नाही आम्ही. तडजोड करायची गरजच काय भासली नाही. आता कुठ किती बघा ना, आम्ही दोघं तिघे दोघंही उभा टाकणार होतो असं लेफ्ट.
लोकसभा निवडणुकीसाठी मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
आता भाषणात करायचं उद्या लेफ्ट ते ज्याचा प्रचार करायचा ते आम्ही करणारच होतो 2-4 वर्ष.
महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून महाराष्ट्रामधलं जे आज चित्र आहे निवडणुकीच्या संदर्भामध्ये, एकंदरीत तुम्हाला काय वाटते?
सगळ्यात जास्त महाविकास आघाडीची जागा येतील, महायुती नाही, महाविकास आघाडीची जागा येतील. बघा बघा तुम्ही.
धन्यवाद.